बघा, हा plumcake एकदम बेकरी स्टाईल आणि हंड्रेड पर्सेंट सॉफ्ट आहे. एकदा खाल तर पुन्हा बनवाल अशी अप्रतिम चव आहे. हा केक पूर्णपणे एगलेस आहे आणि यामध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत आणि पूर्णपणे हा हेल्दी केक आहे, कारण यामध्ये गव्हाचे पीठ वापरलेलं आहे. फक्त साखर न वापरता आपण कॅरमल सिरप बनवलेले आहे, त्यामुळे या केकला कलर आणि चव जबरदस्त आलेली आहे. आणि आता बघा, आपण इथं व्यवस्थित असं सगळं साहित्य हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ग्रीस केलेल्या टीनमध्ये ओतून घेऊया. आणि आता इथे तुम्ही पाहू शकताय की आपलं हे बॅटर एकदम फ्लोईंग झालेलं आहे. प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये हा टीन मी ठेवून दिला आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिट हा केक बेक करून घेतलेला आहे. एकदम छोट्या सिक्रेट ट्रिक सुद्धा मी या रेसिपीमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर या प्लम केकचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओ खाली असलेल्या त्रिकोणी बटनमध्ये असलेल्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण रेसिपी पाहू शकता. धन्यवाद.